श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आजपासून सुरू झालेल्या पितृपक्ष पंधरवड्यामध्ये आपण काय करावे, काय करू नये, तसेच दान काय करावे आणि पितृदोष कमी व्हावा यासाठी आपल्याला काही उपाय जे आहेत तर ते सुद्धा करायचे आहेत. अगदी साधे सोपे उपाय आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. हिंदू पंचांगानुसार अनंत चतुर्दशीनंतर पितृपक्षाला सुरुवात होत असते. भाद्रपद पौर्णिमेपासून पितृपक्ष हा सुरू होतो आणि अमावस्येला तो संपतो. तर या पितृपक्षामध्ये आपल्याला काही गोष्टी मात्र चुकूनही करायच्या नाहीत, तसेच काही गोष्टी या आवर्जून करायच्या आहेत. हा जो पंधरवडा आहे तर पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. पूर्वजांचे स्मरण या काळामध्ये केले जाते. आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करून पितर जेवायला घातले जातात, त्यामुळे आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. पितृपक्षाच्या काळात श्राद्ध, तर्पण, पिंडदान या गोष्टी पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी केल्या जातात. ज्योतिषशास्त्र आणि धार्मिक मान्यतेनुसार प्रत्येक वर्षी पितृपक्ष हा भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला सुरू होतो आणि अमावस्येला तो संपतो. पितृपक्षाच्या काळामध्ये सर्व पूर्वज हे पृथ्वीवरती राहतात आणि त्यांची जी मुले आहेत तर ती त्यांच्यासाठी श्राद्ध, नैवेद्य किंवा पिंडदान करतील अशी त्यांची अपेक्षा असते. यापैकी आपण काहीही केले तर ते तृप्त होतात आणि आपल्याला सुखसमृद्धीचा आशीर्वाद देऊन परत जातात. परंतु जे लोक आपल्या पूर्वजांना संतुष्ट करत नाहीत, त्यांचे श्राद्ध किंवा पिंडदान करत नाहीत तर त्यांना मात्र शाप मिळतो अशी सुद्धा मान्यता आहे. आणि यामुळे आयुष्यामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी ज्या आहेत तर त्यासुद्धा निर्माण होतात. मुलांच्या सुखसमाधानामध्ये बाधा येते. तर अशा या पितृपक्षामध्ये पितरांचे श्राद्ध करून पितृतर्पण करण्याची प्रथा आहे. म्हणजेच काय तर आपण पितरांना नैवेद्य द्यायचा असतो, जल अर्पण करायचं असतं. पितृपक्षामध्ये आपले पितर जे आहेत तर ते कावळ्याच्या रूपात पृथ्वीवर येतात असे मानले जाते आणि म्हणूनच आपली जेव्हा पितरांची तिथी असेल तर या दिवशी आपण कावळ्यासाठी सुद्धा नैवेद्य जो आहे तर तो ठेवत असतो. पितृपक्षामध्ये काय करावे तर पितृपक्षामध्ये आपण पितरांचे तर्पण करावे. यामध्ये जल, तीळ, कुश, पुष्पाचा वापर जो आहे तर तो केला जातो. आपण यथाशक्ती ब्राह्मणांना बोलावून तर्पण, पिंडदान करून त्यांना भोजन द्यावे, दक्षिणा द्यावी, शिदा द्यावा. आपल्याला पितरांचं स्मरण करायचं आहे. आपले जे पूर्वज आहेत तर त्यांचे जे फोटो आहेत तर ते दक्षिण भिंतीवरती लावून त्या फोटोंची आपल्याला पूजा करायची आहे. दैनंदिन आपली जी पूजा आहे, देवपूजा आहे तर तीसुद्धा अवश्य करायची आहे. आपल्याला आपले कुलदैवत असेल, कुलदेवी असेल, इष्टदेव आहे तर यांचीसुद्धा पूजा करायची आहे आणि पितरांचीसुद्धा पूजा करायची आहे. तसेच तुम्हाला तुमच्या पितरांचे श्राद्ध होईपर्यंत ब्रह्मचर्याचं पालनसुद्धा करायचं आहे. मोठ्या लोकांचा सन्मान करायचा आहे. आपल्या पितरांचे म्हणजेच आपल्या घरातील ज्या मृत पावलेल्या व्यक्ती आहेत तर त्यांचं आपल्याला स्मरण करायचं आहे. रोज सकाळी उठल्यावर आपला जो उंबरठा आहे तर त्या ठिकाणी आपल्याला पाणी शिंपडायचं आहे, ज्यामुळे आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होतात. असं म्हटलं जातं की आपल्या उंबऱ्यावरती आपले पितर जे आहेत तर त्यांचं स्थान असतं. त्यामुळे तुम्हाला या पितृपक्षामध्ये 15 दिवसामध्ये दररोज पाणी शिंपडायचं आहे. अगदी दररोज शक्य नसेल तरी ज्या दिवशी तुमची पितरांची तिथी असेल तर त्या दिवशी तरी तुम्हाला उंबरठ्यावरती पाणी जे आहे तर ते शिंपडायचं आहे. यथाशक्ती तुम्हाला दानधर्मसुद्धा करायचा आहे, दुसऱ्यांना मदत करायची आहे. यामुळे सुद्धा आपले पितर जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात. तसेच तुम्हाला तुमच्या घराच्या छतावरती पाणी, अन्न तर हे सुद्धा ठेवायचं आहे, जे आपण पितरांना उद्देशून ठेवायचं आहे. मग कावळा असेल तर तो येऊन ते पाणी आणि जे काही आपण अन्न ठेवलेलं आहे, नैवेद्य ठेवलेला आहे तर तो ग्रहण करेल. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये गाईला सुद्धा महत्त्व आहे, कुत्र्याला महत्त्व आहे, मुंग्यांना महत्त्व आहे, कारण यांच्या स्वरूपामध्ये सुद्धा आपले पितर असतात. त्यामुळे मुंग्यांना साखर घालायची आहे. कुत्र्याला तुम्ही एक गोड पोळी खायला घालू शकता. आता ही पोळी कशी बनवायची, कशा पद्धतीने खायला घालायची याची माहिती देणारा इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. त्याचप्रमाणे गाईला सुद्धा तुम्ही घरामध्ये बनवलेली जी पहिली पोळी आहे तर ती दररोज तुम्ही या 15 दिवसामध्ये गाईला देऊ शकता. दररोज शक्य नसेल तरी ज्या दिवशी पितरांची तिथी असेल तर त्या दिवशी अवश्य आपल्याला पहिली पोळी ही गाईसाठी बनवायची आहे आणि शेवटची पोळी ही कुत्र्यासाठी बनवायची आहे. कुत्र्यासाठी जी आपण पोळी बनवणार आहोत तर त्यामध्ये आपल्याला थोडासा गूळ किंवा साखर घालायची आहे आणि ती कुत्र्याला खायला द्यायची आहे. आणि गाईसाठी आपण जी पोळी बनवणार आहोत तर तुम्ही साधी चपाती बनवून त्याला तूप लावा आणि त्यावर ते एक गुळाचा खडा ठेवून हा घास तुम्ही गाईला खायला देऊ शकता. यामुळे सुद्धा आपले पितर जे आहेत तर ते तृप्त होतात. कारण असं म्हटलं जातं की गाय, कुत्रा, कावळा तर यांच्यामार्फत हे अन्न जे आहे तर ते आपल्या पूर्वजांपर्यंत पोचत असते. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये रोज स्नानाच्या वेळी पूर्वजांना जलर्पण करायचं आहे. यामुळे सुद्धा त्यांचा आत्मा जो आहे तर तो तृप्त होऊन आशीर्वाद देत असतो. तर आपल्याला जेवढ्या चांगल्या गोष्टी करता येतील तर तेवढ्या चांगल्या गोष्टी करायच्या आहेत आणि आपल्याला पितरांचं स्मरण करायचं आहे. त्याचसोबत तुम्हाला पितृकवचाचं, पितृस्तोत्र असेल तर याचं पठणसुद्धा तुम्हाला करायचं आहे. आता या झाल्या की कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, त्याचप्रमाणे आपल्याला काही गोष्टी या मात्र अजिबात करायच्या नाहीत. जसं की संपूर्ण पितृपक्षामध्ये मांसाहार, मद्यपान करू नये, यज्ञ अनुष्ठान किंवा धार्मिक संस्कार करू नयेत, लग्न, गृहप्रवेश, नामकरण, मुंडन तर इत्यादी गोष्टीसुद्धा पितृपक्षामध्ये वर्ज्य आहेत. तसेच आपल्या घरातील कोणताही भाग हा अंधारात राहू नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कोणाकडूनही पितृपक्षामध्ये उधार पैसे घेऊ नयेत. नवीन घर घेणे किंवा नवीन जमीन, वाहन खरेदी करणे हे सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. तुम्ही याबाबतची फक्त बोलणी करू शकता, परंतु त्या वस्तूंची खरेदी मात्र आपल्याला टाळायची आहे. जुन्या घराची डागडुजी करणे, दुरुस्ती करणे तर या गोष्टीसुद्धा पितृपक्षामध्ये करायच्या नाहीत. गरज तुम्हाला जर नसेल तर कपडे, दागिने यांचीसुद्धा खरेदी करायची नाही. त्याचप्रमाणे कोणत्याही परिस्थितीमध्ये खोटे बोलणे किंवा कोणाची फसवणूक करणे या गोष्टीसुद्धा करायच्या नाहीत.
आपलं जे खानदान आहे, आपलं जे कुळ आहे तर त्याची मर्यादा आपल्याला ओलांडायची नाही. पितृपक्षामध्ये लसूण, कांदा तर याचं सेवनसुद्धा करू नये. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये काही भाज्या आहेत ज्याचं सेवन आपल्याला करायचं नाही, याचीसुद्धा माहिती देणारा इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. आपल्या घरातील वडीलधाऱ्या व्यक्तींचा, त्याचप्रमाणे पूर्वजांचा, आपले जे पितर आहेत तर त्यांचा अपमान आपल्याला करायचा नाही. स्नानाच्या वेळेला तेलाचा किंवा उटण्याचा वापर करू नये. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये सोने खरेदी करू नये, केस कापू नयेत, नखे कापू नयेत, पुरुषांनी दाढी करू नये. यामुळे सुद्धा पितरांना राग येतो आणि ते नाराज होतात. तर अशा काही गोष्टी आहेत ज्या पितृपक्षामध्ये आपण चुकूनही करायच्या नाहीत. त्याचप्रमाणे पितृपक्षामध्ये आपण काही वस्तूंचं दान जे आहे तर ते सुद्धा करू शकतो. यामध्ये प्रामुख्याने म्हणजे तुम्ही गाय दान करू शकता, त्यानंतर तुम्ही तिळाचं दान सुद्धा करू शकता, त्यानंतर तुम्ही तूप जे आहे तर ते तुपाचं दान करू शकता, भूमिदान करू शकता, वस्त्रदान करू शकता. त्याचप्रमाणे सोने, चांदी, गूळ तर या ज्या गोष्टी आहेत तर त्या तुम्ही दान करू शकता. गोदान म्हणजेच गाय दान करणे हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. त्यामुळे आपल्याला सुख आणि ऐश्वर प्राप्त होते. श्राद्धाच्या प्रत्येक कर्मामध्ये तिळाचे महत्त्व आहे, त्यामुळे काळ्या तिळाचे दान केल्याने आपली संकटातून मुक्तता होत असते. तुपाचे दान केल्याने आपल्या परिवारासाठी हे अत्यंत शुभ मानलं आहे. तुम्ही जर आर्थिकदृष्ट्या संपन्न असाल तर गरीब व्यक्तीला तुम्ही जमीन दान करू शकता, यामुळे संतती लाभ होईल. त्याचप्रमाणे तुम्ही वस्त्रदान करू शकता. हे कपडे नवीन आणि स्वच्छ असावेत. पितरांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सोने, चांदी, त्याचप्रमाणे गूळ दान करणे तर यासुद्धा गोष्टींना महत्त्व आहे. त्याचप्रमाणे आपल्याला पितृदोषासाठी काही उपायसुद्धा करायचे आहेत. आपल्याला जर पितृदोष लागलेला असेल तर आपल्या घरामध्ये खूप प्रॉब्लेम, खूप अडचणी सुरू असतात, काही केल्या आपल्या घराची प्रगती होत नाही. म्हणूनच काही साधे सोपे उपाय पितृपक्षामध्ये करायचे आहेत. जसं की रोज उंबरट्यावरती सकाळी स्नान झाल्यावर पाणी शिंपडायचं आहे. आंघोळ झाल्यावर दक्षिण दिशेला तोंड करून पितरांचं स्मरण करून त्यांना नमस्कार करायचा आहे. त्यांच्या बाबतीत काही चुकले असेल तर माफी मागायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून पितृस्तोत्र, पितृअष्टक आणि पितृकवचाचं पठणसुद्धा करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः तर या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे आणि आपल्या पितरांना आपल्या आयुष्यातील अडचणी कमी व्हाव्यात यासाठी प्रार्थना करायची आहे. पितरांच्या तिथीला तुम्हाला कावळ्याला भात जो आहे तर तो तुमच्या घरासमोर किंवा छतावरती खायला ठेवायचा आहे. कुत्र्याला गोड पोळी खायला द्यायची आहे. त्याचप्रमाणे रोज तुम्ही झोपण्यापूर्वी दक्षिण दिशेला वात करून एक दिवा हा पितरांसाठी लावायचा आहे.